1 मार्च रोजी जैन साधू समकित महाराज यांच्या उपस्थितीमध्ये महावीर भवन इथे वातानुकूलित सांस्कृतिक भवनाचा लोकार्पण सोहळा संपन्न झाला आहे. उद्घाटन दानदाता लाभार्थी उद्योजक दानशूर अशोक प्रकाश प्रमोद सतीश सुनील पितळे परिवार आणि उद्योजक दानशूर अमित अशोक लालजी चोरडिया परिवार यांच्या हस्ते संपन्न झालाय. तसेच सदरील भवनाच्या इतर कामकाजासाठी सकल जैन समाजामधील दानशूर दात्यांनी मदत केली आहे. यापुढे समाज बांधव दान करून मदत करणार आहे, अशी माहिती जैन श्रावक संघाच्या वतीनं देण्यात आली आहे. जामखेड शहराच्या मध्यवर्ती असलेले महावीर भवन जामखेडकरांच्या सेवेमध्ये गेल्या 30 वर्षांपासून आहे आणि या ठिकाणी वातानुकूलित असा सांस्कृतिक हॉल आजपासून सुरू होत आहे. सकल जैन समाजासाठी ही सर्वात मोठी वास्तू आहे आणि ती जामखेडच्या वैभवामध्ये भर घालते. सेवाभावी वृत्तीनं जामखेड सकल जैन समाज महावीर भवन या वास्तूचा ना नफा ना तोटा या तत्वावरती जामखेड वासियांसाठी देत आहे. तरी जामखेडकरांनी या वस्तूचा लाभ घ्यावा असे आवाहन श्री श्रावक संघाच्या वतीने करण्यात आले. यावेळी जैन श्रावक संघाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सेक्रेटरी आणि संचालक तसेच सकल जैन समाज बांधव आणि महिला भगिनी बहुसंख्येनं या ठिकाणी उपस्थित होत्या.
1/3/2024 आज सकाळी 8 ते 11 या वेळेमध्ये जामखेडमधील प्रसिद्ध असे सर्वांचे आपण आजपर्यंत या ठिकाणी जामखेडमधील महावीर भवन हे सर्वांना प्रसिद्ध अशी वास्तू आहे. ही वास्तू जामखेड शहराच्या मध्यावरती असल्यामुळे या वास्तूला विशेष महत्त्व आहे आणि हे सेवाभावी वास्तू असून यामध्ये ना नफा ना तोटा, जेवढा आम्हाला रोजच्या दैनंदिन कामकाजात जेवढा खर्च येतो तेवढ्यावरच आम्ही जामखेड शहरवासियांसाठी हे महावीर भवन उपलब्ध करून दिलेलं आहे. या महावीर भवनमध्ये आज तिसऱ्या मजल्यावर आमचे जैन साधू आणि गुरु समकित ऋषीजी महाराज यांच्या सानिध्यामध्ये आणि सकल जैन समाजाच्या सर्व उपस्थितमध्ये ह्या हॉलचे आज लोकार्पण झाले, उद्घाटन झाले. तरी मी जामखेड शहरवासियांना सगळ्यांना विनंती करतो की आपण या नवीन हॉलचा लाभ घ्यावा. आपले शुभारंभ कार्यक्रम व इतर उपस्थित सर्व हे कार्यक्रम आपण या ठिकाणी करावेत ही सर्वांना विनंती करतो. धन्यवाद.
3/2024 रोजी आज एक भव्य हॉलचं उद्घाटन झालेलं आहे महावीर भवनच्या तिसऱ्या मजल्यावर. ते पूर्ण AC hall केलेलं आहे आणि डॉक्टर सोमकित मुनीजी महाराज साहेब यांच्या सानिध्यामध्ये आणि इतर दोन साधू यांच्या सानिध्यामध्ये आज या हॉलचं उद्घाटन झालं. आज या हॉलच्या उद्घाटनानिमित्त हे समाजाच्या दृष्टीने आणि गावात सगळ्या समाजाच्या हिशोबाने हे खूप सोयीचं आणि AC hall झालेलं आहे. इथे सर्व सर्व प्रकारचे सुखसोयी आहेत आणि त्याच्यामुळं हा जामखेडमध्ये मध्यवस्तीत असल्यामुळं ह्याचा पूर्ण यूज सगळ्या समाजासाठी होऊन जाईल. तर ह्याच्यासाठी भव्य भव्य
हॉलची
उपस्थिती होती. त्यात पहिल्या सुरुवातीला त्याच्यामध्ये जाप झाला, जापनंतर त्याचं उद्घाटन झालं. उद्घाटनचं जे श्रेय आहे ते अशोक चोरडे आणि अशोक पितळे फॅमिलीनी याचा लाभ घेतला, त्याबद्दल त्यांना पण खूप खूप धन्यवाद. ह्या हॉलचा सगळ्यांनी लाभ घेण्यासाठी साधारण 2 तारखेपासून, उद्यापासून आम्ही उपलब्ध करत आहोत.
महावीर भवन येथे AC हॉलचे उद्घाटन झालेले आहे. इथे 400 लोक बसतील इतकी व्यवस्था इथं हे आहे. एक लग्न, छोटंसं लग्न आणि किंवा वाढदिवसाचे कार्यक्रम इथे केले जातील. उद्यापासनं सगळ्यांनी हे खुलं होईल, सगळ्यांसाठी हे खुलं होईल, तरी त्याची नोंद घ्या.
1/3/2024 शुक्रवार रोजी जैन मुनी डॉक्टर समकित मुनी इथं आलेले होते आणि जैन समाजाच्या हार्ट ऑफ सिटीमध्ये जे महावीर मंगल कार्यालय आहे त्याच्या तिसऱ्या मजल्यावर आधुनिक असा हॉल तयार झालेला आहे, ज्याने जामखेडच्या वैभवामध्ये भर टाकलेली आहे. असा हॉल तयार केल्यामुळं जैन समाजाला तर ह्याच्या कार्यक्रमाला उपयोग होणारच आहे, परंतु आम्ही सर्व इतर समाजाला बी हा हॉल कार्यक्रमासाठी देणार आहोत. तर ह्या हॉलची वैशिष्ट्य की याला 3 अटॅच वॉशरूम अटॅच रूम आहेत, प्लस हॉल आहे, AC hall आहे. आणि लवकरच ह्या 5-6 महिन्यात ह्या हॉलला तिसऱ्या मजल्यावर येण्यासाठी लिफ्ट बसवत आहोत. तिसऱ्या मजल्यावर आधुनिक पद्धतीचा हॉल, त्याच्या खालच्या मजल्यावर आलेल्या गेस्टला राहण्याची सोय, त्याच्या खालच्या मजल्यावर भोजनाची उत्तम व्यवस्था होईल एवढी मोठी प्रशस्त जागा आणि त्याच्यासमोर पूर्ण भव्य पार्किंग आहे. तसंच खुर्च्या आहे, साऊंड सिस्टीम आहे. एखाद्याला जर कार्यक्रम करायचा असेल तर त्यांनी फक्त घरून येथे कार्यक्रमाला यायचं आणि कार्यक्रम उरकून घरी जायचं. ह्या पद्धतीने सगळं आधुनिक पद्धतीने इथं आज उद्घाटन झालेलं आहे. त्याचा जास्तीत जास्त लोकांनी लाभ घ्यावा हे मी जैन श्रावक संघाच्या वतीने विनंती करेन.
अशोकवीर सी 24 तास, जामखेड. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर 9325422232 आणि 7709805905.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत OT technician, ANM, GNM हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. BSc nursing अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी 4 वर्ष, पात्रता 12वी सायन्स आणि CET उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क डॉक्टर दीपाली प्रवीणकुमार पानसरे, मोबाईल नंबर 8468816440, 9209873430, 8237660432 आणि 8237540432.